सुंदराबाईस काढून टाकण्याच्या पूर्वीचे दोन चार दिवसांची ही गोष्ट आहे. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी बाळाप्पा नित्याप्रमाणे स्वामी दर्शनास आले होते. महाराज त्यास म्हणाले, अरे हिशेब घेऊन ये. परंतु बाळाप्पास त्याचा अर्थ कळेना. बाबा सबनीस व गणपतराव यास बाळाप्पाने विचारले, हिशेब काय द्यायचा? बाबा सबनीसांनी मनन करून उत्तर दिले की जसे पूर्वी जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराज सेवा करीत असताना हिशेब मागितला होता, त्याप्रमाणे हिशेब पोथीवरून उतरवून घेऊन बाबांनी बाळाप्पाजवळ दिला. तो हिशेब बाळाप्पांनी महाराजांपुढे ठेवला, परंतु महाराजांनी तो कागद फेकून दिला. बाळाप्पाच्या मनात चटचट लागली की महाराजांच्या मनाप्रमाणे झाले नाही. गणपतरावास त्यांनी झालेली हकीकत सांगितली. अनुष्ठानाच्या वेळेस बाळाप्पास महाराजांनी हिशेब असू दे म्हणून आज्ञा केली होती. त्याचे स्मरण गणपतरावास होऊन तुमचा जप किती झाला त्याचे टिपण तुम्ही महाराजांपुढे ठेवावे असे सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर महाराजांनी सुप्रसन्न मुद्रेने तो हिशेब आपल्याजवळ ठेवून घेतला. बाळाप्पाच्या तपाचा हिशेब महाराजांनी घेतला. त्याचे पूर्वी दोन दिवस एक सोलापूरचा गरीब लिंगायतवाणी महाराजांच्या दर्शनास आला होता. तो स्वयंपाक करून पोट भरीत असे. त्यास महाराजांनी सांगितले की बाळाप्पा अनुष्ठान करतात, तेथे भटास जेवू घाल. त्याने बाळाप्पाकडे येऊन महाराजांची आज्ञा त्यास निवेदन केली. त्या वाण्याचे नाव कल्याण आप्पा होते. त्याच्याजवळ पैसे नव्हते. तेव्हा गळ्यातील लिंग ठेवण्याचा चांदीचा चौक गहाण ठेवून त्याने दहा पंधरा रुपये काढले व ब्राह्मण भोजन करविले. यावरून भक्त काजाकडे दयार्णव स्वामींचे किती लक्ष असे हे ध्यानात येईल. तसे अनुष्ठान चालले असता एके दिवशी रात्री बाळाप्पा मारुतीच्या देवळात झोपले असता रात्री त्यांच्या छातीवर कोणी बसले आहे असा भास होऊन ते घाबरून उठले. देवळानजीक चिंचेच्या झाडावर भूत आहे असे त्यांच्या ऐकण्यास होते. त्याचीच बाधा आपणास झाली की काय अशी चिंता करीत असता तो सर्वज्ञ श्री स्वामी समर्थ अरुणोदयापूर्वीच देशमुखांच्या वाड्यातून निघून नेमके मारुतीच्या देवळात आले व बाळाप्पाचे आसन घेऊन चारी बाजूने फिरून दे दिग्बंधन करून परत गेले. पुढे बाळाप्पास भिण्याचा प्रसंग कधीच आला नाही. सेवकजनांचे भयनिवारणार्थ महाराज कसे उडी घालून जात याचे हे एक उदाहरण आहे. सुंदराबाईस दूर करण्याचे दिवस नजीक आले. त्याच्या आदल्या दिवशी हैदराबादेकडील एक जहागीरदार महाराजांच्या दर्शनास आले होते.
ते सानिध्य असता बाळाप्पा नित्याप्रमाणे तिसऱ्या प्रहरी महाराजांच्या दर्शनास आले. माधवराव त्रिधोरे यांच्या घरी महाराज होते. अनुष्ठानास बसल्याने बाळाप्पाची दाढी वाढली होती. यामुळे बाळाप्पा तोंड लपून दर्शन घेत असत. महाराज जहागीरदारास म्हणाले, याचे तोंड पहा. त्यांनी आज्ञेप्रमाणे केले. सुंदरबाईस कौतुक वाटून बाळाप्पाची थट्टा करण्याच्या हेतूने ती जहागीरदारास म्हणाली, याचे तोंड नीट पहा. हे ऐकून महाराज हसू लागले. तेव्हा सुंदरबाई जास्त आनंद झाला. नीट तोंड उघडून पहा असे ती जहागीरदारास सांगू लागली. इकडे महाराज पोट धरधरून हसून लागले. तो सुंदरबाईला अत्यानंद होऊन बाळाप्पाची बरी फजेती होत आहे असे वाटून तोंड पाहण्याविषयी ती जहागीरदारास मजकूर यात जास्तीत जास्त आग्रह करू लागली. त्यामुळे महाराजांनी हसू आवरेना. तेव्हा सुंदरबाई मनात चकित झाली व तिने महाराजांस विचारले, महाराज, आपण आज फार का हसता? महाराजांनी उत्तर दिले, उगीचच हसतो. दुसऱ्या दिवशी त्याच वेळेस सुंदराबाईस पोलिसांनी फरफडून ओढून घेऊन येऊन तिच्या तोंडास काळीमा आणली. सर्वज्ञ सर्वज्ञ स्वामी समर्थांस वाटले की आज ही बाळाप्पाच्या तोंडाकडे पाहण्यास सांगत आहे, पण उद्या हिच्या लाजीरवाणा तोंडाकडे सर्व अक्कलकोटचे लोक पाहणार आहेत. नानासाहेब बर्वे कारभारी यांच्याकडे बाईस काढण्याविषयी हुकूम आला होता, पण हुकूम अंमलात आणण्याची त्यांची छाती होईना. त्यांना असे वाटे की बाई महाराजांच्या प्रीतीतील आहे, तीच काढल्यास महाराज आपल्यावर रागवतील. त्या दिवशी संध्याकाळी नानासाहेब दर्शनास आले असता त्यांच्या मनातील विकल्प जाणून महाराज म्हणाले, काय रे, असेच कामं करता का? हे ऐकून नानासाहेबांनी मनातली खूण पटली व बाईस काढण्याबद्दलचे हे उद्गार असावे असे त्यास वाटले. दुसऱ्या दिवशी कारभारी यांनी फौजदारास हुकूम दिला की सुंदराबाईस महाराजांपासून दूर करावी व तीन सेवेकरी महाराजांस सेवेस ठेवले. ज्यावेळेस बाळाप्पाची थट्टा बाईने केली त्याच वेळच्या दुसऱ्या दिवशी फौजदार तीन चार शिपाई घेऊन ओडकरांच्या घरी महाराजांची स्वारी होती तेथे आले. बाळाप्पा त्यावेळी दर्शनास आले होते. सुंदराबाई ही महाराजांच्या उशापासली बसली होती. फौजदार येऊन महाराजांचे दर्शन घेऊन बाईस म्हणाले की आज पोहतो मातोश्रीप्रमाणे तुम्हाला मानले. हल्ली मी सरकारचा हुकूम बजावीत आहे, त्यास उपाय नाही. आपण महाराजांच्या जवळ बसू नये, चालते व्हावे, लोकांबरोबर दर्शन घेत जावे. महाराजांच्या सानिध्यात राहण्यास तुम्हाला परवानगी नाही. बाई महाराजांजवळून जाईना, मोठ्याने रडू ओरडू लागली. दगडावर डोके आपटून प्राण देते म्हणाली. महाराजांकडे पाहून ती विनंती करू लागली की महाराज हे कसे करतात पहा, यांना काहीतरी सांगा. पण महाराजांनी मनात तशी गोष्ट कर्तव्य असल्याचे ते एकही शब्द बोलले नाहीत. तेव्हा फौजदारास धीर आला. बाईचा दंगा पाहून तिला त्याने जरब दिली, तुम्ही डोके आपटून प्राण द्याल व असे फंद कराल तर एकदम उचलून पिंजऱ्यातच ठेवीन. शेवटी निरुपाय होऊन आक्रोश करीत बाई निघून गेली.
हरभरे, तेल, साड्या, छाटी, जोडे वगैरे अनेक पदार्थ बाईने साठवले होते. पेढे बर्फी तर कुजून गेली होती. ज्या ज्या घरात हा माल होता तो जप्त करून त्या घरात सरकारची कुलुपे लागली. पुढे सर्व मालाचा लिलाव करून तो पैसा महाराजांच्या चरणी लावला. मग सरकारातून पंचांची नेमणूक होऊन त्यांनी महाराजांची व्यवस्था पाहावी असे ठरले. पंढरीनाथ खाजगी कारभारी मारुतीच्या देवळात येऊन बाळाप्पास सेवा करण्यास घेऊन गेले. तसे गणपतराव व जगन्नाथ सेवेकरी यांनी महाराजांच्या सानिध्यात सेवेकरता ठेवले. तुम्हास पगार मिळेल असे पंचाकडून त्यांना सांगण्यात आले, पण पगार नको असे तिघांनीही सांगितले. केवळ सद्गुरू प्रित्यर्थ तिघेही जण सेवा करू लागले. दुसऱ्या दिवशी चोळाप्पा हा पुरातन सेवेकरी समजून कारभाराने त्यास महाराजांच्या सेवेकरता ठेवून घेतले. मात्र उत्पन्न पंचांकडे जाऊ लागले. त्याचवर चोळाप्पाचा हक्क नव्हता. याप्रमाणे सुंदराबाई व राणीसाहेब यांच्या कारकिर्दीचा सुमारे दोन वर्षांनी शेवट झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.